नमस्कार मंडळी, मी आता विवेकच्या गाडीवरती आहे आणि आता आपण चाललो आहोत रात्रीची मासेमारी करायला. म्हणजे चुडी बोलतो आपण त्याला, चुडीला म्हणजे रापून मासे पकडतो आपण त्याच्यामध्ये. तर तिथे आपण जाणार आहोत. तर बघूया व्हिडिओ कसा होणार आहे, मजा येणार आहे खूप. इंट्रो करण्यासाठी टाईम नव्हता, त्याच्यामुळे आता हा गाडी आम्ही गाडीवरती आहोत, तर त्याच्यावरतीच इंट्रो करतोय. आणि चला व्हिडिओला सुरुवात करू. तर अशा प्रकारचा रस्ता आहे मित्रांनो. पुढे दीपक आहे आपल्या आणि मी आहे विवेकच्या गाडीवर. बघूया कशी मच्छी भेटणार आहे आणि किती भेटणार आहे. आणि आपली कॅमेऱ्याची बॅटरी पण कमी आहे, त्याच्यामुळे मधले मधले शॉर्ट्स आपण घेऊया व्हिडिओचे. व्हिडिओ एकदम छोटा होईल. आता पोचलो आम्ही आपल्या डेस्टिनेशनला.
ह्या वर्षी, हा ह्या वर्षी काय बरोबर मला वाटतं ह्या वर्षी असेल, ह्या वर्षी होणार.
बाहेर जाम वाढलाय रे गवत. एक कस्टमवाला मला चालू करायला लागेल वाटतं, कमी लाईटवाला सेटिंग, लो लाईट. तर असे बघा रात्रीचा आपण चाललो आहे. मला आता सेटिंग चेंज करावं लागेल पहिला. सावका सावका एक ह्या बघ, ह्या यात ना पाण्यात नाही आता. <laughs> कालवाची दगडी आता एक सांभाळून. हाय घे बॅटरी. मित्रांनो आता आम्हाला म्हटलं 4 खेकडी भेटले.
बॅटरी
घे. आणि मी असू घेऊ काय?
नाही तू असं असं
सोड वरच्या बाजूला. हे थांब कोलबी गेली. थांब थांब, दाखव इथं काय मासा आहे काय गेला.
चालतात रे.
कोलबी दिपावतो एका जागेवर बसतं. मोठी कोलबी भेटते चांगली. बघ असं पकडते कोलबी त्याच्या.
कोलबी का
मासा आहे खरबा टोल. इथं दाखव, इथं बघ त्याच्यामध्ये नाही काय मासा वाटत खेकडा आहे. हा बघ बघ
ठीक आहे.
थांब.
बघ सपाट.
ठीक आहे.
थांब, बॅटरी दे, बॅटरी दे.
बॅटरी.
विवेकलाच दिसताय तो, नजर चांगली आहे ना. पारख आहे त्याला, पारख. आपल्याला दगडच दिसतील. इकडे पण दाखव. बा ऐक का मासं बसलं असती का डांब्याजवळ. पॉवरफुल बॅटरी पाहिजे हो, शाप पाणी फाडाय पाहिजे आता जागेस.
जागाच फोकस पाहिजे ना. काय चालते अगं दाखव इथं.
गेला. दाखवायचं मला, बोलायचं ना. तू इथपर्यंत येईपर्यंत राहील काय तो?
खेकडा होता रे.
गेला तो. चल खदूल येतं ना पाणी वरना, आपण चालतो पुढं. माझ्याकडे असू दे. या साईडला दाखव. हा बारीक आहे, लय बारीक.
हां बस आहे.
हा बारीक आहे ना. घेऊ काय एक एक ना
जरा जरा असं
पाठच्या साईडने घ्या पाहिजे तो. आडवा घेतला ना त्या साईडला पळणार असतो.
असं लय बारीक आहे.
थांब सावकाश बघ रे, हालू नको जास्त. पाणी खोल आहे ना. दरालाच भेटलं तर आपल्याला यात समजणार नाही.
जाऊ.
आम्ही दराने जातो. आहे ना, इथं काय नाही भेटत. दिसला की सांग, लगेच लपकतो त्याला चपकन. हे खेकडा पाय पायशी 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 पण पाय पाय पाय.
हो हो
हा बघ यायला
बघू त्याला दिसतो घेऊन जायचे.
का माझाच आहे तो मगाचा
तुझा पाहिजे आहे तर का काढला तुझं
होता रे त्याच्यात. तिथं काढू काय त्याला, टाकतोस काय?
राहू दे.
बारीक आहे ना.
दरवाडा झालो का?
ना गरबाट गरबाट पुढे राहिला. हा कालव कालव काढण्याचा.
हो
ये असं असं ये सावकाशी इकडं नाही
उंडा उंडा उंडा
असू दे रे वन, तेवढा काय चालतं. तुझं दिसला की बघ सांग, मग गप्प करून गप्प करून काढतो.
इकडे इकडे घे. इकडे
इकडे दाखव हा काय कालवा आहे तो, कालवा आहे, तू सांभाळून ये, मी येतोय. इकडे वंडा आहे, नीट आहे, इथनं असं दरणी आहे.
अरे हा मासा आहे
थांब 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 थांब, पकड असा, थांब थांब, ही पकड, नको नको पकडते, थांब.
ना ना हीच ना हीच ना.
आईच्या गावात, थांब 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 थांब, हाय हाय, ती नाही गेला तर दे. पुन्हा घ्या पाहिजे होतं, पुन्हा धरायला पाहिजे. थांब, ह्याला पकडू काय? आहेत ते दाखव इकडे एक एक आहे, त्याला तर घेऊ दे आतमध्ये. दाखव. हा लोधवाला आहे, पण तो खेकडा असेल. आई ग ग ग पाडला रे आंगडा. थांब, अजून एक हाय याडिया. मग हा काय आहे, असाच टाकू काय? काय थांब. मुर्दी मुर्दी खेकडी खेकडी, आम्ही आलो चुडीला, खेकडी पकडाला. ये कसा वाटतंय तुला?
अरे बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो।
मंडळी आमची आता मोहीम परतीच्या वाटेकडे आहे. रिटर्न फिरतोय आम्ही इथनं, पण खूप पुढे आलेलो. काय त्याच्या बरोबर ना? यस नाही, हो हो मराठी.
हो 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 भावा.
आणि एकची चाल बघा, तुरु तुरु. पुढच्या कानाला आलो हो एक आपण. मग हो काय तो मांजरचा पूल तिकडं हो काय? हे बाई, बाई, बाई. आय गेली रे, गेली गेली गेली. बघ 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 बघ. थांब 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 थांब, भेटल भेटल भेटल, आरामात. भेटली ना, शाबास. हे बघा अशा प्रकारे पाण्यामधना टॉर्चने शोधतंय मासे आणि खेकडी.
मासे मारी मासे मारी.
आता माहीत नाही तुम्हाला दिसतंय की नाही दिसतंय, बघूया. दिसलं तर अतिउत्तम आहे.
हे बघ, बघ.
अरे काय नाही, आई बाई टोळ आहे बघ, टोळ टोळ होती टोळ.
बारीक होते ना.
<laughs> तो केंड आहे, त्याला ठेवतात पाळतात लोका, काय दिसायला भारी दिसतं ना.
तो आहे ना.
बॅटल आहे. हवा हवा पलतोय पलतोय पलतोय. एक आज बघ, हा भेटला भेटला. कसला पळत होता बघितलास काय, फुल स्पीडनी.
हा का, हा काय गोबीर आहे. चला हो.
गोबीर गोबीर येड्या, तो मासा काढलेला ना त्या पुलावर, त्यातला बारीक. हा अरे हा बघ गोबीर, बारीक बारीक आहेत रे. घे घे. काय आहे? अच्छा हा बारीक चायनाट ना, नेक्स्ट होत हाय. थांब
आरामात आरामात आराम.
हो
मार निघणार आता. हा बघ, या ह्याला झालं होतं चांगलं मार.
दाखव.
हा बघ तसा कुठे. अरे मार
हो तसाच तसाच येड्या, गोबीर असाच भेटतो. गोबीरच आहे ना. आला
कसा मारतात, गावडा मारतात लसूण मारतात.
हा काय बारीक आहे तो. थांब थांब दाखव दाखव.
मार निघला तर लसूण मारतात.
तिकडनं जाते.
हाना झोपून मारायची, झोपून यायला तो आता
ह्याला कसा भेटेल येड्या, सोडत नसते मी.
आता हळू.
तर दीपकला आताच मस्त एकदम सपाटे 3 बघा कसले आहेत, दाखव साईज दाखव हा दीपक. हे बघा कसले भारी आहेत, एकदम पॉवरफुल कसले दिसत आहेत बघा.
ये लवकर ये ये.
आलो आलो,
हा बघ पायाखाली अंगाडा नीट नीट आला, झोपून टाक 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 लवकर.
दिसला दिसला. तर हा बघा आपल्याला पण भेटला. दाखव दीपक, एक दाखव. चालू लाईट कॅमेराची. तर दीपकला आता दुसरा भेटलेला आहे. दीपक दाखव बघू दे. <clears throat> बघा पॉवरफुल मित्रांनो आहे ना, कडक बघा. हा बघा असला पॉवरफुल आहे खेकडा. आता बघितलंच का कधी? हा बघा. असे किती भेटले दीपक तुला? हा <laughs> काय हो <laughs> टाकते का?
दीपकची फाटते. आई ग, एक नंबर रे टेक्निक ही. अरे वरती आहे बघते.
बोजायला फक्त चावू दे.
<laughs> राबतोय आणि आता खेकडा घालवला असता त्यांनी. <laughs>
इकडे जाऊन इकडे
चापणीचे मासे बघा कसे चापणीचे मासे काढतोय तो.
हो, तेजाला काय भेटला?
आपल्याकडे उजेडची सोर्स खूप कमी आहे.
मोती भेटला.
मोती साबण <laughs> केशव काढतोय दिवाळीचा. <laughs> तेजा भाई ऐक, थांब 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 थांब, खाली उतराय काय वरणा, चल चल खाली कशाला जेवायला ये वरणा, ये वरणा ये, खालनं नको चालू, या आईला पाय घसरशील जाशील खाली.
पाण्यात उतरायला लागेल.